कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात ठेकेदाराच्या अंगरक्षकांनी दादागिरी केल्यामुळे उबाठा शिवसेनेच्या नेत्यासह अंगरक्षकांमध्ये बाचाबाची होऊन हाणामारी झाली आहे. सावंतवाडी येथील एका इमारतीच्या बांधकामाची निविदा निघाली होती. ही निविदा सुमारे कोट्यवधी रुपयांची होती. ही निविदा भरण्याची अंतिम मुदत आज सोमवारी होती. दरम्यान ही निविदा भरण्यासाठी सावंतवाडी येथील ठेकेदार जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात आला होता आणि त्याने आपल्यासोबत अंगरक्षक आणले होते. हे अंगरक्षक बांधकाम विभागाच्या दरवाजावर उभे राहून या ठिकाणी येणाऱ्या व्यक्तींना त्यांचे काम विचारून त्यांच्याजवळील कागदपत्रांची पडताळणी करत होते. दरम्यान ही घटना ओरोस येथे असलेल्या उबाठा शिवसेनेच्या पदाधिकारी व नेत्यांना समजली. त्यांनी तात्काळ बांधकाम विभागाकडे धाव घेतली आणि या अंगरक्षकांना जाब विचारले. त्यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी नेते यांच्यासोबत अंगरक्षकांची बाचाबाची झाली आहे. त्यामधून उबाठा शिवसेनेच्या नेत्यांसह पदाधिकाऱ्यांनाही या अंगरक्षकांनी उचकावून लावले. काही अंगरक्षक पळून गेले तर काही अंगरक्षकांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. त्यामुळे जिल्हा परिषद बांधकाम विभाग यामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी उबाठा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
संपल्यावर आम्ही पावणे दोन वाजता या ठिकाणी आलो, तेव्हा आठ ते नऊ बाउन्सर आणि त्यातमध्ये दोन राजकीय पदाधिकारी गाडीत बसून या सगळ्या लोकांची कागदपत्रे तपासणी करत होती. आम्ही त्यांना येऊन पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. आणि आज मग नंतर लक्षात आलं की आठ कोटीचं एक टेंडर जे दोडामार्ग पंचायत समितीचं आहे, ते टेंडर मॅनेज करण्यासाठी सावंतवाडी की दोडामार्ग पंचायत समितीचं ते मॅनेज करण्यासाठी हे अधिकारी या ठिकाणी हे हे बाउन्सर या ठिकाणी बसलेले आहेत. राजकीय नेते होते, त्यांच्या सीसीटीव्ही तपासा अशी आम्ही मागणी या ठिकाणी केलेली आहे. लेखी पत्र दिलेलं आहे. सीसीटीव्ही पोलिसांनी तपासल्यावर ते राजकीय नेते कोण होते, त्याचबरोबर हे बाउन्सर कोणी आणलेले, हे सगळं माहिती या ठिकाणी मिळेल.
तुम्ही पाहिलात नाही का राजकीय नेते?
आम्ही पाहिलं होत, पण आम्ही पोलीस आरोप करण्यापेक्षा सीसीटीव्हीवर ते आरोप या ठिकाणी होते.